साताऱ्यातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येनं संपूर्ण राज्य हादरलंय. या प्रकरणात दररोज नव्या गोष्टी समोर येत असून प्रत्येक खुलासा मागच्यापेक्षा अधिक धक्कादायक ठरतोय. मृत्यूपूर्वी तरुणी डॉक्टरनं हातावर लिहिलेली सुसाईड नोट सुरुवातीला या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचा पुरावा मानली गेली होती आणि त्यावरूनच पोलिसांनी तपासाची दिशा सुद्धा ठरवली आणि आरोपींचा शोध सुद्धा सुरू केला होता. या नोटमध्ये खासदार आणि त्यांच्या पीएचा उल्लेख असल्यानं प्रकरणाला एक राजकीय रंग सुद्धा चढला. पण आता या मुख्य पुराव्याच्या सत्यतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्यानं संपूर्ण तपासाचं स्वरूपच बदलले. दोन्ही कुटुंबांकडून समोर येणारे आरोप, प्रत्यारोप आणि दावे ऐकून सगळ्यांच्याच मनात संभ्रम निर्माण झालाय आणि या घटनाक्रमामुळे एकच प्रश्न सगळ्यांच्याच मनात घर करतोय, तो आहे खरं कोण सांगतंय आणि या आत्महत्येमागचं सत्य नेमकं आहे तरी काय? सगळं सविस्तर जाणून घेऊया. आतापर्यंत काय माहिती समोर आली आहे ती पण पाहूया. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे अमय भिवंडीकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. सातारा जिल्ह्याच्या फलटण येथील डॉक्टर महिलेनं केलेल्या आत्महत्या प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी PSI Gopal badne आणि प्रशांत बनकरला अटक सुद्धा केली आहे. दोघांच्या अटकेनंतर आता या प्रकरणातील नवनवी माहिती समोर येते. याबाबतचे काही व्हॉट्सअप चॅट सुद्धा समोर आले आहेत अशी माहिती समोर आली आहे. शिवाय घटनेच्या रात्री महिला डॉक्टर आणि Prashant Bankar नक्की कुठे होते याचीही माहिती आता समोर आली आहे, ते जाणून घेऊयात. पण मृत्यूपूर्वी डॉक्टर तरुणीनं आपल्या हातावर लिहिलेली सुसाईड नोट हा या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचा आणि ठोस पुरावा मानला जात होता आणि त्याच्यावर आधारित तपासाची दिशा सुद्धा ठरवली गेली आणि आरोपींचा शोध सुरू झाला होता. या नोटमध्ये आणि त्यानंतर समोर आलेल्या चार पानी तक्रारीमध्ये खासदार आणि त्यांच्या पीएचा उल्लेख होता आणि त्यामुळे या प्रकरणाला राजकीय वळण मिळालं. मात्र आता या सर्वात मजबूत पुराव्याच्या सत्यतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. मृत तरुणी डॉक्टरच्या आणि आरोपी तरुणाच्या कुटुंबियांनी एकमेकांवर केलेले गंभीर आरोप या घटनेला आणखीन गुंतागुंतीचं रूप देत आहेत आणि त्यामुळेच आता या प्रकरणाची निष्पक्ष आणि पारदर्शक चौकशी होणं गरजेचं ठरतंय. डॉक्टर Sampada Mundhe यांच्या बहिणीनं प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देताना जो दावा केलाय त्यामुळे संपूर्ण प्रकरणाला एक वेगळीच दिशा मिळाली आहे. मृताच्या हातावर सापडलेले लिखाण म्हणजे सुसाईड नोट खोटी आहे असा दावा त्यांनी केलाय. बहिणीचं म्हणणं आहे की मी तिचेच म्हणजे संपदाचं अक्षर ओळखू शकते, तिने सुसाईड नोट लिहिली असेल किंवा ती गायब केली असणार. मूळ नोट गायब करून काही लोकांना वाचवण्यासाठी ही बनावट नोट तयार करण्यात आली आहे आणि त्याद्वारे विशिष्ट लोकांची नावं समोर आणली गेली आहेत असा त्यांचा गंभीर आरोप आहे. त्याबरोबरच संपदाच्या चार पानी तक्रारीत खूप खाडाखोड असल्यानं अक्षर नीट ओळखू येत नाहीये. संपदाला त्रास देणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी सुद्धा त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे. तर दुसरीकडे ज्याच्यावर डॉक्टर तरुणीनं छळ केल्याचा आरोप केला होता त्या प्रशांत बनकरच्या कुटुंबियांनी प्रसार माध्यमांसमोर येऊन या प्रकरणाची धक्कादायक बाजू सुद्धा मांडली आहे. प्रशांतच्या कुटुंबियांच्या दाव्यानंतर आता डॉक्टर तरुणीच्या आरोपांवर संशय निर्माण झालाय. खुद्द डॉक्टर तरुणीकडूनच प्रशांतला त्रास दिला जात होता असा दावा आता प्रशांतच्या कुटुंबियांकडून करण्यात आलाय. मृत डॉक्टर मुंडे या प्रशांत बनकरच्या घरात भाडेकरू म्हणून राहत होत्या. त्या वरच्या मजल्यावर तर प्रशांतचं कुटुंब हे खालच्या मजल्यावर राहत होतं.
प्रशांतच्या बहिणीनं माध्यमांना सांगितलंय की मॅडमनीच प्रशांतला मेसेज करून प्रपोज सुद्धा केलं होतं आणि असे पुरावे त्यांच्याकडे आहेत आणि त्यांनी ते पोलिसांना सुद्धा दिले आहेत असंही ते म्हणाले. आता पोलीस सूत्रांकडून सुद्धा एक समोर माहिती येते, ती माहिती अशी आहे की घटनेच्या रात्री 12 वाजेपर्यंत डॉक्टर तरुणी आणि आरोपी Prashant Bankar हे दोघंही एकत्र होते. ते दोघं आपल्या घराच्या खाली बसून बोलत होते आणि या दरम्यानच काही कारणावरून त्यांच्यात वाद झाल्याचं आता समोर आलंय. हा वाद पुढे या दुर्दैवी घटनेचं कारण ठरल्याची शक्यता सुद्धा आता वर्तवण्यात येते. यापूर्वी डॉक्टर तरुणीनं केवळ एका तासाच्या कालावधीत प्रशांत बनकरला तब्बल 41 वेळा फोन केल्याची धक्कादायक माहिती सुद्धा समोर आली आहे. वाद झाल्यानंतर डॉक्टर महिला रात्री साधारण 12च्या सुमारास रागाच्या भरात घराजवळून निघून गेल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यानंतर ती थेट फलटण येथील एका हॉटेलमध्ये गेली आणि तिथं राहण्यासाठी थांबली आणि याच ठिकाणी तिनं आपल्या हातावर सुसाईड नोट लिहिली आणि आयुष्याचा अंत केला, अशी ही माहिती पोलीस सूत्रांकडून समोर आली आहे. मात्र या सगळ्या घटनेमागचं खरं कारण अजूनही अस्पष्टच आहे. त्या रात्री झालेल्या वादाचा नेमका मुद्दा काय होता? वाद इतका तीव्र कसा झाला की एका शिक्षित डॉक्टर तरुणीला इतकं टोकाचं पाऊल उचलावं लागलं? हे प्रश्न आता सर्वांच्याच मनात घर करून बसले. पण या दरम्यान तपासादरम्यान समोर आलेल्या माहितीनुसार महिला डॉक्टर आणि आरोपी Prashant Bankar काही दिवसांपूर्वी एकत्र बारामतीला गेले होते आणि या दोघांनी तिथल्या झुडिओ मॉलमध्ये शॉपिंग सुद्धा केल्याचं उघड झालंय. या भेटीनंतर दोघांमधील नातं अधिकच गुंतागुंतीचं झालं असल्याचं सुद्धा आता बोललं जात आहे. सध्या पोलिसांनी दोघांमधील व्हॉट्सअप चॅट्स, फोन कॉल्स आणि सोशल मीडियावरील संवादाची सखोल चौकशी सुरू केली आहे. तसंच दोघांच्या मोबाईल लोकेशन्स, कॉल डिटेल्स आणि रेकॉर्ड डिजिटल पुरावे यांचा बारकाईनं मागोवा सुद्धा घेतला जातोय. या सर्व तांत्रिक तपासातून आणखीन काही धक्कादायक खुलासे समोर येण्याची शक्यता आता पोलीस सूत्रांकडून सुद्धा वर्तवली जाते. आता समोर येणाऱ्या नवनव्या माहितीमुळे या प्रकरणाचं सत्य बाहेर येईल का आणि मृत डॉक्टर तरुणीला न्याय मिळेल का आणि खरे गुन्हेगार पकडले जातील का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.